पार्थ पवार राज्यसभेसाठी इच्छुक असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. पार्थ पवार यांनी राष्ट्रवादी कार्यालयात प्रफुल्ल पटेलांची, सुनील तटकरेंची भेट घेतली आहे. राज्यसभेसाठी छगन भुजबळ, बाबा सिद्दीकी आणि आनंद परांजपे इच्छुक असल्याची माहिती मिळते. 25 जून रोजी राज्यसभेसाठी पोटनिवडणूक होती. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. पार्थ पवार राज्यसभेसाठी इच्छुक असल्याची सूत्रांची माहिती. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपला प्रतिनिधी सीमा. सीमा, काय ताजे अपडेट?
नक्कीच पार्थ पवार हे राज्यसभेसाठी इच्छुक असल्याची सध्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते आणि त्यानुसार पार्थ पवार यांनी राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांची भेट सुद्धा घेतली आहे. प्रफुल्ल पटेल यांनी राजीनामा दिल्यानंतर जी जागा रिक्त आहे जागेसाठी पार्थ पवार हे इच्छुक असून इतर जे पक्षातले वरिष्ठ नेते आहेत ते सुद्धा इच्छुक असल्याचं कळतंय. त्याच्यामध्ये छगन भुजबळ जे मंत्री आहेत, त्याचसोबत बाबा सिद्दीकी हे सुद्धा इच्छुक आहेत. त्यांनी आताच काही महिन्यांपूर्वीच काँग्रेसमधून ajit Pawar गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आनंद परांजपे हे सुद्धा या जागेसाठी इच्छुक असल्याचं कळतंय. त्याच्यात पार्थ पवार हे आघाडीवरती आहेत आणि त्यांनी सुनील तटकरे त्याचसोबत प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये या संदर्भात चर्चा झाल्याचं सूत्रांकडून सध्या मिळते. रिक्त जागेसाठी 25 जून रोजी पोटनिवडणूक होणार आहे आणि या जागेसाठी आता सध्या ajit Pawar गटामध्ये अनेक दावेदार आपल्याला बघायला मिळते. मात्र या जागेसाठी कोणाची वर्णी लागणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित सीमा, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय यावेळी पार्थ पवार राज्यसभेला इच्छुक असल्याची माहिती मिळते.
Zee 24 taas.